नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान, जवळपास 39 वर्षाची परंपरा असणारे हिंदकेसरी मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानामध्ये गट क्रमांक 4 मध्ये एक अतिशय जबरदस्त टॉपची हिंदकेसरी जोडी पळाली, डॉर्लेकरांचा हरण्या आणि आपला पंचम हिंदकेसरी सर्जा. शंभू शेठ आपल्याबरोबर. शंभू शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशी पळाली गाडी आज?
नाही काय, गाडी चांगली पळाली. गटाला चांगलं स्पीड लागले गाडीला सेमीला.
हां, मग कसं काय नियोजन झालं होतं हरण्याबरोबर?
नाही काही नियोजन, आपण आपल्या कथाघाटामध्ये एक केला, त्या दुसऱ्या दिवशी फोन केला मी दादांना, का दादा बैल आपला हाय का मोकळा?
हां
मग दादा म्हणले हाय. मग एका शब्दात पायरा झाला, लगेच पावत्या टाकल्या.
हां,
मग सोमवारचा पायरा झाला आणि सोमवारी पावत्या टाकल्या.
त्या दिवशीच ठरलं होतं.
हो.
आता विठ्ठल केसरीचं एवढं टॉपचं मैदान झालं, सर्जा असेल, सर्जाचे फॅन असतील, भाई असतील, तुम्ही असाल, अतिशय आनंद होता.
हो.
काय सांगाल?
नाही, आनंद तर असणार ना शेवटी. बैलगाडी मालकाला काय लागते, गुलाल लागते आपल्या बैलापासून.
हां हां हां, कुठेतरी आपला सर्जाचा थोडा पडता काळ चालू होता, बरेच स्ट्रगल केलं, काय सांगाल हो?
त्याने एक नंबर करून दिला, लय आनंद होता आपल्याला. हो. हो, नाही स्ट्रगल कसं आहे त्याच्या आयुष्यात स्ट्रगल आहे जरा, बाकीच्या इतर बैलांपेक्षा त्याच्या आयुष्यात जरा जास्त स्ट्रगल आहे.
हां, हम्म हम्म हम्म
आणि तो म्हणजे त्यानं वेगाच्या स्वतःच्या वेगाच्या जीवावर त्याच्या म्हणजे ह्या बैल क्षेत्रावर त्यानं राज्य केले, त्यामुळे त्याचं नाव तो किती जरी त्यानं मार खाल्ला तर त्याचं नाव कोण मिटवू शकत नाही.
हम्म, बरोबर आहे. विठ्ठल केसरीचं जे मैदान झालं तिथं बाबाजी टॉप A1 जोडी बकासूरनी सर्जा पळाली, त्या जोडीविषयी काय सांगाल तुम्ही?
हो. नाही जोड काय ती जेव्हा जेव्हा असेल तेव्हा तेव्हा ती गुलालासाठी पात्र ठरली गाडी, आणि छोट्या असल्या तर काय एकच करते गाडी.
हा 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 हा. छोट्या ड्रायव्हरचा कुठेतरी अनुभव, त्यांना गाडी पण दोन्ही बैल जबरदस्त पळतात.
हो पळते.
आज पण छोट्या ड्रायव्हरच होते, आज कशी पळली गाडी?
नाही गाडी चांगली पडली, गटाला पण चांगला स्पीड लागले, बैल पण आपला चांगला पळाला गटाला.
हा
आता बघू सेमीला गाडी मधून लावायचं काय.
हा हा, हरण्याविषयी काय सांगाल?
नाही हरण्या काय हरण्या दोन्ही खांदी पब्लिकचं विचारायची येते, त्याचा काही विषय नाही.
हा हा
आणि बैलाचा म्हणजे एकदम शिस्तीचा बैल आहे, मथुर नंतर शिस्तीचा बैल मला वाटलं तर तो हरणे आहे.
हम्म हा हा
म्हणजे बैलाला एवढी शिस्त आहे की बैल अजिबात म्हणजे नाही काही पण नाही किंवा पळ पण सगळा शहराच्या बैलाला त्रास देणार नाही, सगळा खेळवला पळ आहे बैलाचा.
हम्म.
आणि पुढे पण एकदम थांबायला बैल लगेच बैल थांबतो.
आज जर बघितलं गेलं तर आजचा गट तुम्ही बघितला तर पहिल्यापेक्षा आज जबरदस्त टॉपचं स्पीड आज सर्जाने खालपासूनच लावलंय.
हो हो. नाही आज बैल लयच म्हणजे फ्रेश आहे, आणि आज बैल खालपासून वरपर्यंत लय पळत होता आज, म्हणजे इतर मैदानापेक्षा.
हा, म्हणजे ज्यावेळेस आम्ही सुट्टीचा वगैरे पण व्हिडिओ बघितला ना, हरण्या थोडासा ठेसकाळला, एवढ्या स्पीडनं सर्जा आज निघालाय खालनं.
हो.
काय सांगाल बदल त्याचा?
नाही लय स्पीड लावली आज बैलाने, काय त्याच्या मनी असेल आता काय माहिती, कातर खटापासून
हा हा हा. मग विठ्ठल केसरीचा गुलाल लागल्यापासून तो वेगळ्याच ह्याच्यात आहे.
वेगळ्याच रंगात येते. हो. त्याच्या अंगावर गुलाल पडला की त्याचा म्हणजे पाराच वेगळा असतो.
हा, तर शंभू शेठ त्याच्याबरोबर आपला विठ्ठल केसरीचं मैदान असेल, आजचं मैदान असेल, गाडी तुमच्या आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावावर पळते, काय सांगाल उद्याविषयी?
हा. नाही काय तो बैल आधी सरांचाच होता आणि अख्ख्या महाराष्ट्रात त्याची ओळख म्हणजे सरांमुळेच आहे आज, त्यामुळे आपल्याला पण आनंद आहे त्यांचं नाव निघतंय.
हम्म हा हा. शंभू शेठ कुठंतरी सर्जाचे चाहते असतील, तुमचे चाहते असतील, बाह्यांचे चाहते, म्हणजे असं मैदानात क्वचित असं बघितलं जातं की आज भैयांचा किंवा तुमचा बैल एवढा मोठ्या खरेदीचा असून देखील तुम्ही त्यांचं बैल म्हणजे मालकांचं नाव लावलंय, त्यात तुमचा मोठेपणा आहे आणि भैयांना तुम्हाला लोक लय म्हणतात, काय सांगाल?
हो. नाही काय, शेवटी ती पप्पांनी निर्णय घेतलेला आहे तो, त्यामुळे ते असे काय आता आणि म्हणजे काय कोणाची अडचणच नाही, घरातल्यांची पण आपल्या काय अडचण नाही.
हम्म. हम्म. हा.
आणि फॅन फॉलोईंग साठी एकदम फॅनसाठी सरांच्या किंवा एक सरांचं नाव बैल क्षेत्रात हे आज अमर राहावं ह्या हिशोबात आपण सरांचं नाव लावतोय त्याला.
हा. कुठंतरी सर्जाच्या चाहत्यांचा सरांचा आहे कुठंतरी आशीर्वाद लागतो का हो?
नाही, 100% 100% चाहत्यांच्या आशीर्वादाशिवाय बैल बैल म्हणजे आज जी टॉपची नंदी हे कंटिन्यू बोलत राहतात, म्हणजे शेवटी त्याला चाहत्यांचा आशीर्वाद आहे.
हम्म. हम्म.
चाहत्यांची तेवढी तळमळ असते, आपल्यापेक्षा जास्त त्यांची त्यांची तळमळ असते की बैलाचा राहावा, बैलाचा फायनल राहावा, आज एक करावा असं म्हणजे चाहत्यांचा प्रेम असल्यामुळे आणि त्या आशेने बैल राहत असतात मैदानात.
हम्म. हम्म. त्याचबरोबर आता शंभू शेठ, तुमचं एक वेगळे पण आम्हाला मैदानामध्ये जाणवते, आम्ही प्रत्येक वेळेस बघत असतो. सर्जा असेल, सर्जा आपला गोलात असला नसला म्हणजे पराभव झाला तरी बाकीच्या गाड्या असतील, मथुर असेल, तेजा असेल, या गाड्या मैदानात असली तरी तुम्ही बैलांच्याकडे जाता, सोडण्यापासून आणण्यापासून सगळं करत असता. असं क्वचित बघायला भेटतं, असं दुसरं बैलगाडी मालक किंवा कोण असं कधी करत नाही.
नाही, त्या बैलांविरुद्ध काय होत ना, त्या बैलांबद्दल काय बोलायचं, तो मथुरमय महाकाळी.
हा.
मथुरला म्हणजे मथुर जागा माझ्या आयुष्यात कोणच घेऊ शकत नाही. त्या बैलासारखा बैल नाही, त्या बैला एवढं निस्वार्थ प्रेम आहे ना माझं की म्हणजे शब्द सांगण्यासारखं नाही.
हा हा हा. हम्म. आता त्याचबरोबर आता तुमच्या काळजाचा तुकडा म्हणलं तरी मथुर आणि सर्जा ही गाडी आता येणाऱ्या 16 तारखेच्या हिंदकेसरी मैदानात पळणार आहे, काय सांगाल?
हो. हो. नाही, लय आतुर आहे मी पण त्या गाडीसाठी.
हा
<laughs> कधी 16 तारीख किती आज झाली मला पण चांगली गाडी पण.
हा हा. बायांचं राहुल बाईंशी वगैरे काही चर्चा झाली?
नाही काय, रोज एक दोन दिवसाला फोन असतोच बाईंचा आणि माझा, काही चर्चा होत असते.
हम्म. हा.
नाही काय त्रिकुट बघायला मिळेल.
आता त्याचबरोबर विठ्ठल नाना असतील, विठ्ठल नानांचं पण तुम्हाला बाह्यांना सहकार्य असतं, नानांविषयी काय सांगाल?
हो. नाही, नानांचं सगळ्या बाबतीत सहकार्य असतं बैलाला, म्हणजे काय असेल ते नसेल त्या गोष्टी असतात किंवा सुट्टीला वगैरे नाना किंवा बैल गरम करायला म्हणा, म्हणजे नाना असं प्रत्येक म्हणजे जी पण गोष्टीला आपण त्यांना हाक मारली त्या हाकेला ते उभे राहिले आपल्यासाठी.
हम्म. हम्म. बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी सर्जाचा अनुभव आहे, त्यांच्या हाताखालून गेला, त्याचा फायदा होतो का हो?
हो, फायदा 100%, 100%.
होतोच ना. बाई आलेत का आज मैदानात अजून?
आलेत ना बाबा.
तळ्यात बाई पण दिसतील.
हो.
तर मित्रांनो बघू शकता शंभू शेठ आहेत, सर्जा आहेत. गट क्रमांक 4 मध्ये जबरदस्त गाडी पळाली आणि आज सर्जा मित्रांनो वेगळ्याच जोशात पळालाय. जबरदस्त स्टॉपचं स्पीड मित्रांनो गाडीला लागलाय आणि सेमीफायनलला पण अशाच पद्धतीचं स्पीड लागेल आणि सर्जा आज देखील गोलालाच पात्र होईल हीच शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.